मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीने इकडे ह्या रोहिणीच्या अंगावर दूध सांडलेलं असतं, तेव्हा घरातले सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. आता इकडे आबा बोलतात की सायली तुझ्याकडून हे दूध कसं सांडलं? तेव्हा अर्जुन बोलतो की मी सांगतो तुम्हाला नेमकं सायलीने हे दूध का सांडलं, ह्या दुधामध्ये विष आहे असं जेव्हा अर्जुन हा बोलत असतो तेव्हा रोहिणी बोलते की अरे अर्जुन तू काही का बोलतोस? आता सायली लगेच या रोहिणीकडे बघते, अरे हे असं काहीतरी बोलून तुमच्याच घरातील वातावरण तू का खराब करतोस असं रोहिणी ही अर्जुनला बोलते. तेव्हा मात्र इकडे अद्वैत बोलतो की आत्या तो कारणाशिवाय बोलत नाहीये. त्यावर प्रताप लगेच बोलतात की अर्जुन हे सर्व काय आहे? तेव्हा अर्जुन लगेच बोलतो की आमचा परफॉर्मन्स झाल्यानंतर त्यानंतर अर्जुनला एक चिठ्ठी जेव्हा मिळालेली असते ती चिठ्ठी वाचून हे दूध जे आहे ते ह्या सायलीने सांडून दिलेलं असतं आणि त्यामुळे हे सर्व सत्य समोर आलेलं असतं. आता हे सर्व ऐकून पूर्णा आजी लगेच तोंडाला हात लावतात, कारण अर्जुन हे सर्व सत्य सांगू लागतो. सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे कुमुद मावशी ज्या आहेत त्या समोर आलेल्या असतात. तेव्हा तेजस आता बोलतो की नेमकं कोण बाहेर येईल? तेव्हा आपली मानसी जी आहे ती विचारते की नेमकं कोण बाहेर येईल आणि ह्या कोण आहेत? आता तेजस बोलतो की ह्या कुमुद मावशी आहेत. तेव्हा आपला अर्जुन बोलतो की ह्या अगोदर कुठे होत्या? तेव्हा तेजस बोलतो की मला ह्या रस्त्यात भेटल्या आणि त्यामुळे त्यांना तहान लागली आणि भूक लागली, त्यामुळे मी त्यांना इकडे घेऊन आलो असं हा तेजस सांगत असतो. तेव्हा आता सायली बोलते की तू यांना आतमध्ये घेऊन जा मानसी, मी यांना काहीतरी खायला आणते. तेव्हा आता तेजस या कुमुद मावशीला बोलतो की तुम्ही इकडे रूममध्ये जा, तुम्हाला तिथे खायला देतील. आता मानसी जी आहे ती या कुमुद मावशीचा हात धरते आणि त्यांना आतमध्ये घेऊन येते. त्यावेळेस इकडे तेजस अर्जुनला बोलतो की आता तर खोटी कुमुद जी आहे ना ती तोंड उघडेल आणि खोट्या कुमुदने जर तोंड उघडलं नाही तर आपण पोलिसांना बोलावू असं हा तेजस सायलीला आणि अर्जुनला सांगत असतो. तर सायली थोडा विचार करते. त्यावर सायली बोलते की नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? त्यानंतर अर्जुन बोलतो की ही जी काही खरी कुमुद आणि खोटी कुमुद आहे ना याचा करता करविता दुसराच आहे. आता आता खोट्या कुमुदच्या बाबतीमध्ये जे काही झालेलं आहे ते आपल्याला कळायलाच पाहिजे असं हा अर्जुन बोलत असतो. आता आपण त्या खोट्या कुमुद मावशीला इथून पळून लावायचं. आपल्याला किती जरी ती फसून इथून निघून गेली ना तरी पण तीच आपल्याला सर्वांच्या मास्टर माइंडपर्यंत पोचवेल असं पण इकडे तेजस समोर हा अर्जुन बोलत असतो. अर्जुन लगेच असं बोलताच इकडे तेजस खुश होतो. तेजस लगेच बोलतो की आपल्याला हा प्लॅन करावाच लागेल, मी आता लकी चार्मरवर थोडंसं बोलतो असं पण तेजस आता या अर्जुनला बोलतो. अर्जुन आणि ही सायली दोघे रूममध्ये असतात. तेव्हा आता कुमुद मावशीची आई खोटी तिला ह्या सायलीने बांधून ठेवलेलं असतं. इकडे अर्जुन तिला बघून या सायलीला बोलतो की अगं तुला मी किती वेळचा शोधतोय. आता ही कुमुद मावशी जी आहे ती आपले हात सोडण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्यावेळेस इकडे अर्जुन लगेच बोलतो की आपल्याला तर यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे म्हणून इथे आलो आहे आपण, बाकी काही.
अर्जुन व सायली जेव्हा बोलत असतात तेव्हा कुमुद मावशी जी आहे ती आपले हात सोडण्याचे खूप प्रयत्न करत असते आणि परंतु तिचे हात खूप त्या खुर्चीला घट्ट बांधलेले असतात, तिचे काही हात तिला सुटत नसतात. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघे पण एकमेकांशी गप्पा मारत असतात. आता ही अर्जुन आणि सायली जेव्हा बोलत असतात तेव्हा कुमुद मावशी लगेच पटकन हातपाय सोडते आणि तेथून पळून जाते. अर्जुन व सायली दोघे तिला आवाज देतात, परंतु ती काय ऐकायला तयार नसते. आता अर्जुन लगेच खिशातून मोबाईल काढतो आणि अद्वैतला कॉल करून सांगतो की पुढे तू जो काही प्लॅन आहे तो हँडल कर. इकडे सायली पण खूप खुश होते, अर्जुन पण खूप खुश होतो. दुसरीकडे ही जी काही गायत्री आहे ती महिपतच्या ताब्यात असते. गायत्री ही महिपतला बोलते की माझी चूक झाली, मी तुमच्याकडे मदत मागायला आले, मला माहीत होतं मी तुमची मदत मागायला आल्यावर काही ना काही प्रॉब्लेम होणार, असं पण ही गायत्री ही या महिपतला बोलत असते. तर महिपत लगेच या गायत्रीला बोलतो की असा राग डोक्यामध्ये घालून काहीच होणार नाही. तेव्हा गायत्री महिपतला बोलते की गप्प बसायचं, अजिबात काही बोलायचं नाही, असं पण गायत्री महिपतला बोलते. खऱ्या कुमुदला किडनॅप करून खोट्या कुमुदला उभं करायचं ही आयडिया तुझीच होती ना, आता काय झालं, प्रकरण आपल्या अंगाशी आलं, असं पण ही गायत्रीची आई ती महिपतला बोलत असते आणि बोलते की बाद झालं आता, आता आपला संबंध संपला, आता इथून पुढे जे काही करायचं आहे ना ते मी स्वतःच्या डोक्याने करणार आहे, असं पण ही गायत्री महिपतला बोलत असते आणि बोलते की मला आता इथून बाहेर पडायला हवं, एवढंच मला करायचं आहे. तेव्हा महिपत लगेच बोलतो की जो आहे राहुलजवळ उभा असतो. राहुल आता इकडे ह्या महिपतला बोलतो की ही बाई जी बोललेली आहे ना ती काही चुकीचं बोललेली नाही आहे, खरी कुमुद आणि खोटी कुमुद ह्यो फैसला आपल्याला करायचाच पाहिजे. त्यावेळेस आता महिपत बोलतो की आता बोट बुडायला लागल्यावर तुम्ही सर्वजण इथून पळायला लागले आहेत. तेव्हा राहुल लगेच बोलतो की मी तुमच्या नादाला लागून माझा प्लॅन फ्लॉप केला मी. आता महिपत लगेच बोलतो की आता मी ह्या गोडाऊनला टाळच लावतो, म्हणजे कुणाला कळणार नाही की आपण इथे आलो होतो. आता कुमुद मावशी लगेच महिपतकडे पळत येते आणि मला वाचवा मला वाचवा असं म्हणत असते. तेव्हा हा राहुल बोलतो की काय झालं? तेव्हा ही बाई बोलते की त्या लोकांना समजलं की मी खरी कुमुद नाही म्हणून, आता जर मी पुन्हा त्यांना सापडले तर मला ते पोलिसात देतील, असं कुमुद ही महिपतला बोलत असते. राहुल लगेच बोलतो की बघितलं का, मी तुम्हाला काय बोललो होतो की हे सर्व खरं आहे. तर महिपत लगेच बोलतो की आता तुम्ही तुमच्या पुढच्या दाराने जा, मी मागच्या माणसांना घेऊन मागच्या दाराने जातो, निघा चला, असं महिपत या राहुलला आणि खऱ्या कुमुदला बोलत असतो आणि महिपत तेथून निघून जातो. राहुल लगेच कुमुद मावशीला बोलतो की पळा पळा, इथे थांबू नका. आता इकडे राहुल लगेच पळायला जातो तर कला व अद्वैत लगेच समोर येऊन उभे राहतात. आता मित्रांनो ह्या तीन मालिकेंचा जो काही संगम आहे तो एकत्र केलेला आहे, त्यामुळे सर्व काही एकत्र एपिसोड आपल्याला दिसून येत आहे. तर दुसरीकडे आता कला जी आहे ती कुमुद मावशीचा हात धरते आणि बोलते की कुठे पळणार मग कुमुद मावशी, आम्ही तुमच्या वर डावच राखून होतो असं पण ही कला आता ह्या कुमुद मावशीला बोलते आणि कुमुद मावशीला कला ही घट्ट पकडून ठेवते आणि राहुलला बोलते की तू एवढ्या खालच्या थराला का गेलास, आता बघ तू याचे काय परिणाम होतील ते. बोलतो की काही होणार नाही. आता इकडे राहुल लगेच ह्या कलाला बोलतो की तुम्ही दोघं आमचं काहीच बिघडवणार नाही ते. तेव्हा अद्वैत बोलतो की तुला खरोखर असं वाटतं का? आता राहुल लगेच तेथून पळायला जातो. तर आता इकडे कुमुद मावशीला कलाने पकडलेलं असतं. दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर जे आहे ते ह्या राहुलला पकडतात आणि इकडे ह्या अद्वैतसमोर घेऊन येतात. त्याला आता खूप बेदम चोपवतात. तर कला व अद्वैत खूप खुश होऊन हे सर्व बघत असतात. तर कला बोलते की अरे राहुल, तू जर आज आमचं ऐकलं असतं तर तुला आज तुरुंगात जावंच नसतं लागलं. आता तुझ्या कर्माची फळं जी आहे ना ती भोग राहुल, असं ही कला जी आहे ती अद्वैत समोर राहुलला बोलते. तेवढ्यामध्ये कुमुद मावशी तेथून पळून जाऊ लागते. आता ही या पोलीस लेडीज इन्स्पेक्टर ज्या असतात त्या कुमुद मावशीला पकडतात. तर कुमुद मावशी त्यांच्यासमोर हात जोडू लागते आणि बोलते की मला सोडा, मी हे सर्व पैशांसाठी केलं. तर इन्स्पेक्टर जे आहेत लेडीज त्या चांगलंच या कुमुद मावशीला धुलाई करतात. आता अद्वैत पोलिसांच्या हातात हात देतो आणि बोलतो की खरोखर तुमची खूप मदत झाली आम्हाला, thank you बरं का, असं पण इकडे अद्वैत जो आहे तो या पोलिसांना बोलतो आणि ह्या राहुलला घेऊन जा असं सांगतो. आता इन्स्पेक्टर जे आहेत ते राहुलला अटक करून तेथून घेऊन जातात. कला व अद्वैत जे आहे ते दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. दुसरीकडे मानसी जी आहे ती खऱ्या कुमुदला इकडे रूममध्ये घेऊन आणली असते आणि सायली तिच्यासाठी खायला काहीतरी घेऊन येणार असते. तेव्हा कुमुद भुई बोलते की तो आला तो आला असं ती रूममध्ये म्हणत असते. कुमुद मावशी खूप घाबरलेली असते. तेव्हा आपली ही मानसी जी आहे ती ह्या मावशीला बोलते की मावशी तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला इथे कुणीच काही करणार नाही आहे, तुम्ही सुरक्षित आहेत असं पण इकडे ही मानसी जी आहे ती कुमुद मावशीला बोलत असते. तेजस समोर उभा असतो. आता तेजस आणि मानसी एकमेकांकडे बघतात आणि तेजस विचारतो की मावशी तुम्ही कुणाविषयी बोलता? त्यावेळेस इकडे आता मानसी कुमुद मावशीला विचारते की तुम्हाला गायत्री आणि छाया आठवतं का? तेव्हा कुमुद मावशी बोलते की हो गायत्री का, हो गायत्री आठवते मला, असं जेव्हा कुमुद मावशी बोलते तेव्हा तेजस आणि मानसी खूप खुश होतात. आता इकडे तेजस जो आहे तेजस बोलतो की मला नाही वाटत यांच्याकडून काही उत्तरं मिळतील. आता तेजस आणि मानसी पुन्हा एकमेकांजवळ येतात आणि बोलतात की आपण गायत्रीला जेव्हा असं घाबरवलं होतं तसं घाबरवायचं का यांना, असं मानसी तेजसला विचारते. तर तेजस नाही असं बोलतो. तेव्हा आता कुमुद मावशी पुन्हा सारखं सारखं तो मारणार मला, तो मारणार मला असं म्हणत असते. मावशी जी आहे ती बोलत असते की मला मारलं मला मारलं. तेव्हा आता ही मानसी जी आहे ती तेजसला बोलते की बघा गायत्री वहिनींच्या आईला कुणीतरी मारलेलं आहे. कुमुद मावशी म्हणत असते की खडी फोडतोय तो. आता तेजस पण ऐकत असतो, मानसी पण ऐकत असते. तेजस बोलतो की नेमकं कोण खडी फोडतंय, तुम्ही असं काय बोलताय? मावशी बोलून जाते की गायत्रीचा बाबा. तेव्हा तेजस लगेच बोलतो की लकी चार्म अहो गायत्रीच्या बाबांनीच गायत्रीच्या आईला मारलंय असं पण इकडे तेजस आता या मानसीला बोलतो. ती आता या कुमुद मावशीला बोलते की घाबरू नका, मी आहे. तेव्हा आता ही कुमुद मावशी जी आहे ती गायत्री छाया जेल असं बडबडू लागते. आता ही मानसी जी ती आहे ती ह्या आपल्या कुमुद मावशीला थोडंसं शांत करत असते. सुभेदारांच्या घरी ही दहीहंडी फोडायची असते आणि दहीहंडी फोडण्यासाठी पथक येणार असतं. अर्जुन, अद्वैत, कला, सायली आणि ही मानसी, तेजस हे सर्वजण छान तयार झालेले असतात आणि अगदी दहीहंडी फोडण्यासाठी हे मुलींचं पथक जे आलेलं असतं हे सर्व बघून मानसी आणि ही कला व सायली ह्या खूप टाळ्या वाजवू लागतात. अद्वैत जो आहे तो ह्या अर्जुनला बोलतो की सायलीचे आई बाबा जिवंत आहे बरं का. तेव्हा आता सायली तर इतकी काही खुश असते, तेव्हा अर्जुन लगेच सायलीकडे बघतो. आता सर्वजण धावत पळत या अद्वैतकडे येतात आणि अद्वैतला विचारतात की काय झालं. तेव्हा अद्वैत लगेच बोलतो की मधुभाऊ. आता इकडे अर्जुन आणि सायली लगेच मधुभाऊकडे पळत येतात, तर मधुभाऊ हे जमिनीवर खाली कोसळलेले असतात, पडलेले असतात. सायली खूप आरडाओरडा करत असते. अद्वैतसुद्धा आता तिकडे बाहेर असतो आणि इकडे आपला अर्जुन जो आहे तो इकडे सायलीबरोबर आतमध्ये आलेला असतो. रडत असते, खूप सायली रडत असते आणि अर्जुन सायलीकडे बघत राहतो. तर आता मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.